स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणजे आपण खिचडी बनवतो रात्रीच्या जेवणासाठी, पण जर का तुम्हाला खिचडी खायची नसेल आणि छान असं मस्तपैकी टेस्टी खायचं असेल तर आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी राईसचे दोन प्रकार घेऊन आली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. तर चला पहिला प्रकार बनवूया. तर इथे बघा मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत. आंबेमोहर तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकतात, बासमती देखील घेऊ शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तांदूळ आहेत आधी स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतर 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून झालेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला 10 मिनिट हे असेच ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही हा राईस बनवला तर मुलं देखील आवडीने खातील. टिफिनसाठी किंवा लंचसाठी किंवा डिनरसाठी तुम्ही हे जे मी भाताचे 2 प्रकार दाखवते तुम्हाला तर ते बनवू शकतात. आता हे तांदूळ आपण भिजतायत तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. तर इथे बघा मी टोमॅटो घेतले आहेत, 3 मोठे टोमॅटो घेतले आहेत लाल बुंद. तुम्ही जास्त घेऊ शकता त्यापेक्षा किंवा कमी आवडत नसेल तर कमी घेऊ शकतात. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत मोठ्या. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या तिखट आहेत त्यामुळे मी कमी घेतल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे मी फ्रोझन मटार आहेत तर ते पाण्यात ठेवलेले होते. आता हे मटार मी घेतलेले आहेत. आता इकडे बघा मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी बटर टाकून घेतला आहे, 1 क्यूब बटर टाकलेला आहे. तुम्ही बटरऐवजी इथे साजूक तूप वापरू शकतात. हे बटर टाकलेलं असल्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, नाहीतर तुमचं बटर हे जळू शकतं. आता हे बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आता आपल्याला जिरं टाकायचं आहे, भरपूर जिरं टाकायचं आहे. इथे मी मोहरी टाकलेली नाही, तुम्ही टाकू शकतात आवडत असेल तर. 2 तमालपत्र टाकले आहेत, त्यानंतर लवंग टाकले आहेत 3 ते 4, त्यानंतर 2 हिरवी वेलची टाकलेली आहे. हिरवी मिरची टाकून झाल्यानंतर मी 10 ते 15 काजू घेतले आहेत तर ते टाकलेले आहेत. लो फ्लेम ठेवायची आपल्याला गॅसची. आता यामध्ये मी मगाशी घेतलेला लसूण आहे तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे तर तो टाकलेला आहे. आपल्याला छान असं हे तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. आता 1 मिनिटभर आपल्याला लो फ्लेमवर हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे आपले भाजून होतील हे. आता हे भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत. तर 3 हिरव्या मिरच्या मी इथे घेतल्या होत्या, तुम्ही जास्त घेऊ शकतात किंवा यापेक्षा कमी घेऊ शकतात. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे यामध्ये तेलामध्ये भाजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे 3 टोमॅटो बारीक करून घेतलेले होते मी, तर ते इथे टाकून घेणार आहे. अगदीच बारीक मी हे केलेले नाहीत, यामध्ये अगदी छोट्या छोट्या फोडी मी टोमॅटोच्या राहू दिलेल्या आहेत. तुम्ही पेस्ट देखील टाकू शकतात. आता हे टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकतात छान असं तेल सुटलं आहे, टोमॅटोतलं पाणी देखील आटलेलं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे छान पाणी आटल्यानंतर हे फ्रोझन मटार यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये अजून दुसऱ्या भाज्या टाकू शकतात, आवडतील त्या भाज्या टाकू शकतात, पालेभाज्या देखील टाकू शकतात, म्हणजे पालक वगैरे मेथी ती देखील तुम्ही टाकू शकता. आता इथे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला आहे, तर ते आता मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. रंग देखील छान येतो. तुम्ही यामध्ये बघा हिरवी मिरची मी कमी टाकलेली आहे, लाल मिरची देखील मी थोडी कमी टाकली आहे. तुम्ही एकच हिरवी मिरची किंवा लाल मिरची टाकू शकतात. आणि आता हे गरम पाणी मी करायला ठेवलेलं होतं, तर जेवढे तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून झालं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर इथे ढवळून झाल्यानंतर आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण मगाशी जे तांदूळ पाण्यात ठेवलेले होते तर त्यातलं पाणी काढून हे तांदूळ आता यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पाणी उकळल्यानंतर तांदूळ टाकायचं आणि नेहमी जर तुम्ही गरम पाणी ठेवलं तर तुमचं पाण्याला उकळी देखील लवकर येते. तांदूळ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आणि लो फ्लेमवर हे मी 1 मिनिटभर शिजवून घेतलं होतं झाकण न ठेवता. आता 1 मिनिटानंतर आपण झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट हे वाफवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. आणि त्यानंतर बघा मस्तपैकी सगळं पाणी देखील आटलेलं आहे आणि आपला मस्त मोकळा हा राईस तयार झालेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, तुमच्या मिस्टरांना लंच बॉक्समध्ये देऊ शकतात किंवा डिनरसाठी देखील हा अशा प्रकारचा राईस तुम्ही बनवू शकतात. नक्की बनवून बघा, मुलं देखील आवडीने खातील आणि गरमागरम मस्तपैकी सर्व करायचं आहे. त्यावर तुम्ही अजून बटर घालू शकतात. तर इथे मी पुन्हा एकदा बटरचा एक क्यूब टाकलेला आहे. गॅसची फ्लेम मी अजून बंद केलेली नव्हती आणि बटर टाकल्यानंतर याला आपल्याला संपूर्णपणे मिक्स करायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला ते त्यातच ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि नंतर मग गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि मिनिटभर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. इथे थोडा कॅमेरा हलला होता माझ्याने. आता हे 1 मिनिटानंतर तुम्ही बघा इथे बटर देखील आपलं मेल्ट झालेलं आहे आणि मस्तपैकी आता हे मिक्स करायचं आहे आणि गरमागरम तुम्ही हे खाऊ शकतात. सोबत तुम्ही काकडी वगैरे सलाड खाऊ शकतात, खूप छान लागतं.
तर आता हा राईस देखील तुम्ही बनवू शकतात आणि दुसऱ्या प्रकारचा देखील मी एक राईस सांगणार आहे. तर इतका टेस्टी होतो, अगदी बघता क्षणीच मुलांना तो आवडतो. जर मुलं तुमची कोणत्याही अशा भाज्या वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही राईस वगैरे बनवतात किंवा तुम्ही पुलाव वगैरे बनवतात तर त्यात जर का भाज्या टाकल्या बिर्याणीमध्ये वगैरे तर मुलं नक्कीच आवडीने खातील. तर अशा पद्धतीचा राईस नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये कळवा. तर चला मग आपला हा दुसरा राईस आपण बनवूया. त्यासाठी देखील मी हा जो राईस बनवला आहे त्याचप्रमाणे तांदूळ धुवून पाण्यात टाकलेले होते आणि दुसरीकडे मी कढईमध्ये मोठे 3 चमच तेल गरम केलं, त्यात मोहरी टाकले, जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर हिंग देखील थोडा टाकून घेतलेला होता आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून त्यात टाकल्या आहे आणि छान असं परतून घेतलं आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर कांदा टाकू शकतात, पण राईस म्हटला नुसता की त्यात कांदा नको, म्हणजे खिचडीच होईल मग ती एक प्रकारे. आता यामध्ये आपल्याला पत्ताकोबी आहे तर ती मी टाकून घेणार आहे. एक वाटी मी पत्ताकोबी इथे बारीक चिरून घेतली होती तर ती मी आता इथे टाकून घेतलेली आहे आणि छान अशी तेलात परतून घेणार आहे. ही छान अशी तेलात परतून होते तोपर्यंत मी दुसरीकडे बघा पाणी गरम करायला ठेवलं आहे. जेवढे तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी मी इथे टाकलं आहे. 2 वाट्याच तांदूळ मी इथे घेतले आहेत. आता यामध्ये मी एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली होती ती टाकून छान परतून घेतलं आहे. आणि आता यामध्ये मी कांद्याची पात टाकली आहे. तर साधारण 1 ते 1.5 वाटी ही कांद्याची पात होती चिरून घेतलेली आणि ती टाकल्यानंतर मी इथे एक मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा इथे मी गरम मसाला घेतला आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो देखील यामध्ये टाकून घेतलेले आहे. छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. पाणी गरम केल्याने काय होतं, याला उकळी लवकर होते आणि तुमचं स्वयंपाक देखील पटकन बनतो. तर आता हे छान असं उकळी आलेली आहे, येईल तोपर्यंत आपण काय करायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि एक उकळी आली की यामध्ये आपल्याला तांदूळ देखील टाकून घ्यायचे आहेत. आधी काय करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी आलेली आहे तर यामध्ये मी आता हे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तर इथे देखील मी आंबेमोहर तांदूळच घेतलेले आहेत. तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ घेऊ शकतात, तुम्ही चिनोर घेऊ शकतात, तुम्ही वाडा कोलम वगैरे तुमच्याकडे जो असेल तो घेऊ शकतात. फक्त इंद्रायणी तांदूळ आहे तर तो अगदी असा चिकट होतो आणि त्याच्याने असा मोकळा भात तुमचा होणार नाही, तो सोडून तुम्ही कोणताही घेऊ शकतात. आता हे मिक्स करून याला एक उकळी आली म्हणजे आपल्याला बघा गॅसची फ्लेम आपल्याला लो करून याला शिजवायचं आहे. त्याआधी इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकून झाल्यानंतर याला झाकण ठेवून मी 10 मिनिट शिजवून घेतलेला आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपला मोकळा मोकळा राईस तयार झालेला आहे. बघायला देखील किती छान दिसतोय, कांद्याची पात वगैरे आहे त्यामुळे. आता मी झाकण ठेवून पुन्हा मिनिटभर वाफवून मस्तपैकी गरमागरम हा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर नक्की अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे राईस बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.